रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रियंका चौगुले आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात. स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, स्वाभिमानी युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष विवेक तथा बंडू चौगुले यांच्या पत्नी प्रियंका चौगुले यांनी आगामी जिल्हा परिषदेच्या रिंगणात निवडणूक लढवणार असल्याचे सध्या प्रकाश झोतात असल्याचे चित्र स्पष्ट झालं आहे.
स्वाभिमानी संघटनेने गेली अनेक वर्षापासून उभारलेल्या चळवळीतून कष्टकरी ऊस उत्पादकांना चौगुले परिवाराने राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली शेतीमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. शेतकरी बंधूंनीही याची जाणीव ठेवून चौगुले वहिनींना येत्या आगामी जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी अशा आग्रहास्ताने आपली उमेदवारीची भूमिका सिद्ध केली आहे. प्रियांका चौगुले यांनी ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून राजू शेट्टींच्या विशेष सहकार्याने दत्तवाड गावात पन्नास लाखाचे रस्ते काँक्रिटीकरणाची कामे केली आहेत. सन दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पूरग्रस्तांच्या कुटुंबियांना जीवाचं रान करून संसारोपयोगी साहित्य, धान्य, आर्थिक मदत केली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं आहे. प्रियांका चौगुले अभ्यासू व सामाजिक कार्यकर्त्या म्हणून परिचित असून याच दृष्टिकोनातून आजपर्यंत उल्लेखनीय केलेल्या कार्याद्वारे राजकीय, सामाजिक कारकिर्दीतून येत्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीची आपले उमेदवारी अर्ज दाखल करून पुन्हा एकदा महिला सक्षमीकरणातून सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून ही निवडणूक लढवणार पण माघार नाही अशी निर्धार भूमिका व्यक्त करून मैदानात उतरणार असल्याचे प्रियांका चौगुले यांनी या बैठकीमध्ये भूमिका मांडली आहे. यासाठी शेतकरी, नागरिक बंधू भगिनींचीही भरपूर प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.